बालनाट्य दिनानिमित्त दृष्टीहीन विद्यार्थ्यांनी झाले मोकळे आभाळ हे बालनाट्य सादर केले.
बालनाट्य दिनानिमित्त बालरंगभूमी परिषदेच्या वतीनं कलाकारांच्या विविध कलागुणांचं सादरीकरण करण्यात आलं. या सादरीकरणामध्ये दृष्टीहीन कलाकारांनी सादर केलेल्या नाटकाचा प्रयोग उठून दिसला. या नाटकातील काही निवडक प्रसंगाचं सादरीकरण Rajiv Gandhi Memorial School for the Blind संस्थेतील दृष्टीहीन विभागाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलं. डॉक्टर सतीश साळुंके लिखित आणि अश्विनी तडवळकर दिग्दर्शित झाले मोकळे आभाळ या बालनाट्याचं सादरीकरण यावेळी करण्यात आलं. यावेळी बालकलाकारांनी दृष्टी नसतानाही केलेली संवादफेक आणि हालचाल आणि भावभावनांचा आविष्कार पाहून उपस्थित सर्वच मुलांच्या आणि रसिकांच्या डोळ्यातून पाणी तरळलं.
दा, ए दा, का रडतोस र? ह्यो रडण्याचा आवाज तर तुझाच होता, का रडतोस?
म्हणू अगं.
माझ्याजवळ तुमच्यासारखं भारी दप्तर म्हणून सोनीनं सगळ्यांसमोर असं चिडवायचं व्हय. भानूचं दप्तर फाटकं.
दरम्यान या कार्यक्रमाचं उद्घाटन सकाळी 10:30 वाजता करण्यात आलं. या प्रसंगी BR news चॅनलच्या कार्यकारी संपादक आणि अंध आणि मूक बधीर मुलांना नाट्यकला शिकवणाऱ्या विशेष प्रशिक्षक अश्विनी तडवळकर, बाल रंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा सीमा येलगुलवार, कार्याध्यक्ष पद्माकर कुलकर्णी, सहकार्यवाह संजय सावंत, नियामक मंडळाचे सदस्य सुमित फुलमाबडी, किरण फडके, किरण लोंढे, अर्चना अडसूळ, अन्नपूर्णा साखरे, मुख्याध्यापक सौरभ शिंगाडे आदी उपस्थित होते. दरम्यान सौरभ शिंगाडे यांनी आपल्या प्रास्ताविकात नवनव्या कार्यक्रमांचं बालरंगभूमी परिषद आयोजन करतं, त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. तर अश्विनी तडवळकर यांनी नाट्याचा इतिहास विशद केला. यावेळी विद्यार्थ्यांनी 2 वाजेपर्यंत विविध कलाकृतींचं सादरीकरण केलं. या प्रसंगी मुलांना नाटकांची पुस्तकं किरण लोंढे यांच्याकडून भेट देण्यात आली.